हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते.
हॅलो नमस्कार मंडळी,
तुला पण बोलायचं केशव सगळ्यांना?
हां.
सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळी सकाळी कृष्णाला ना बरं वाटत नव्हतं, झोपेतून उठली आणि मग मम्मी मला स्कूलला नाही जायचं म्हणे. म्हटलं जाऊ दे बाई, मग कर आराम घरीच. तिला संत्री वगैरे सोलून देत होती, काही मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवल्या होत्या तिच्या डोक्यावरून ताप कमी व्हावा यासाठी. आणि कामं तर सगळेच राहिले होते मग माझे.
चला आता आवरून घेते. किचन ओटा पहा तुम्ही, पोळ्या झालेल्या आहे, इकडं भाजी झालेली आहे, इकडं नाश्त्यासाठी केलेलं होतं ते झालेलं आहे. आणि इकडं आता मी भांडे वगैरे आवरून घेते, किचन आवरून घेते. तर आता झालं बाई किचन एकदाच आवरून, हे पहा, आणि सगळं क्लीन झालं. आता मी निवांत आपल्या कृष्णाजवळ बसू शकते. ठीक आहे, चला आता
Hold me close till I get up.
तिला औषधं वगैरे दिले आणि त्याच्यानंतर मग ती थोडी झोपली ना, त्या पिरियडमध्ये मग मी माझं किचन आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे असं सगळं करून घेतलं. पण रेसिपी काय आज तुमच्यासोबत शेअर नाही केली.
And love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on.
Hello नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना.
नमस्कार मंडळी.
कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि इकडं केशव पण मस्त आहे आपला आला आहे ना केशव?
हां, मस्त.
कसा आहे तू? आता तुझ्या नवीन ज्या ड्रॉइंग केल्या आहेत ना ते दाखवून देशील सगळ्यांना. आजचा वार आहे मंगळवार आणि कालचा व्हिडिओ मी शूट केला नव्हता म्हणून आज तुमच्यासोबत म्हणजे आज सोमवारी तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केला नव्हता, कारण कृष्णाची तब्येत बरी नव्हती मग मी काही शूट केलं नाही. आणि आज पण तिला थोडं बरं आहे, सकाळी तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आणि तिचं थोडं ताप वगैरे आता व्यवस्थित आहे तिचं. आणि आता वाजले आहेत दुपारचे 4:30. सकाळी फक्त मी तुम्हाला किचन वगैरे आवरलं तेवढं तुमच्यासोबत. चला आपल्याला आज एक खूप छान काम करायचं. एका ताईंची कमेंट होती मागे की dandruff झालेला आहे केसांमध्ये, कोंडा झालेला आहे, त्याच्यासाठी कुठला शॅम्पू वापरायचा. तर तो शॅम्पू पण सांगते मी, बाजूला तुम्हाला एक फोटो पण लावून देईन मी कुठला शॅम्पू आहे असं. आणि नेहमी मी केसांसाठी कुठलं तेल वापरते, कुठलं तेल बनवत असते ते पण सांगते. इतर वेळेला काही वेळेला मार्केटमधलं मी घेऊन येत असते, पण बऱ्याच वेळेला घरगुती तेल मी असं बनवते कोरफडचं. तर ते तेल आपल्याला आज बनवून घ्यायचं आहे. आज आपल्याला त्याची पूर्वतयारी राहील, त्याच्यानंतर ते आपल्याला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पूर्ण दिसेल. चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मी सुरू करायचं, पण मी ते दाखवणार कान दाखवायचं.
चला काय दाखवतो? हा हॅलो कान. हो हो, पहा कसं हिडन टॅलेंट आहे केशवमध्ये, कान हलवून दाखवत होतो. <laughs> चला, आणि आता आपल्या कृष्णाला पण बरं वाटतंय, पण तिला जरा म्हटलं झोपून राहा, थोडा आराम करते ती. आणि त्याच्यानंतरच मम्मी आता इकडं शूट घेण्यासाठी आलेली आहे, कारण मग तिला बरं नसलं ना मग तिचं चालू असतं मम्मी माझ्याजवळ बस वगैरे असं. आणि हे थोडं वातावरण पण खूप खराब आहे सध्या, पाऊस पाऊस, पण आज जरा ऊन पडलेलं आहे आज, आणि काल पण थोडं ऊन पडलं होतं. आणि ते पाऊस पाऊसमुळे वगैरे पण मुलांना थोडंफार ताप वगैरे येत असतं.
करूया व्हिडिओला.
तर चला मग आता तुमच्यासोबत शेअर करायचं आहे आपल्याला कोरफडचं तेल मी कसं बनवते घरी. आधी पण मी शेअर केलेलं आहे, पण मग काही नवीन सबस्क्रायबर्स आपल्यासोबत जुडत असतात, तर त्यांच्यासाठी म्हटलं आपण जे करतोय ते शेअर करू. ठीक आहे, चला मग आपण आता सुरुवात करूया.
ॲलोवेरा हे काय म्हणते रे, कोणतं जेल रे?
ॲलोवेरा
हा ॲलोवेरा.
हे आपल्या इकडं आपल्या गार्डनमध्येच मस्त कोरफड आहे. तर आता मी तिचे ना हे शेवटचे जे भाग आहेत ना ते कापून घेते.
व्यवस्थित काढजो.
हो बेटा,
इथून ना एक जेल निघतं पा.
हे पाहिजे निघतं इथून. आपल्याला जरा जास्तच बनवायचं आहे केशव, माहिती आहे का तुला?
एकदम जास्त का म्हणजे का सुद्धा मध्ये जितकं बनवलं त्याच्यापेक्षा पण जास्त.
कारण ते पण हा कसं त्याला बनवलं होतं आपण मामीसाठी.
हा त्याच्यापेक्षा पण जास्त का?
कारण माहिती आहे का तुला एक गोष्ट, पप्पांना आहे ना आवडून गेलं ते तेल.
नाही थांब, अच्छा
<laughs>
हे जे आहे ना असं तुटून जातं ना अर्ध, ते ते असं सुकून जातं, पण मधून एकदम चांगलं राहतं नॉर्मल सारखं. आणि ना काटे पण राहतात, ते जास्त तुटत नाही पण काटे असतात.
आता चल तिकडे.
आता दुसऱ्या ठिकाणी पण हे कोरफड आहे, म्हणजे
आता हे पाहिजे, हे उलट मोठे मोठे होते रे, आपण हे तोडले ते.
हा
मस्त बस झालं का एवढं केशव?
हा नाही अजून जर लागलं तर अजून घेऊन दे ना, आता इतकं बस आहे.
झालं. नाही चल बरोबर.
आता आम्ही किचन मध्ये याला ठेवून देऊ, है ना मम्मा? <laughs> मम्मा त्याची मेथीचे दाणे याला कापून याच्यात ठेवावं लागतं ना. आता इकडे ॲलोवेरा जेल धुते मम्मा.
केव्हा टाकायला लागेल?
आता लगेच.
आपल्याकडे आहे का?
मग आणले ना हो पप्पांनी. तुला बोलली नाही का मी, पप्पांना आवडायला लागून गेलं म्हटलं ते तेल.
केव्हा आणले होते?
अरे मी बनवायची ना आधी, म्हणजे आधीपासून बनवते ना मी.
हो.
मग पप्पांना जर लावायचं विचारलं ना तर ते नाही म्हणायचे, नाही बुवा लावायचं नाही, असं कडू वास येतो, कडू वास येतो असं म्हणायचे. आणि आता त्यांची केस गळत आहे ना, मग त्यांनी लावलं काही दिवसापूर्वी असं, मग ते थोडासा फरक जाणवतोय ना त्यांना. तर आता तेच स्वतः मागे लागले, ते तेल बनव, ते तेल बनव असं म्हणून. ठीक आहे, असं आहे आता.
मग आता ॲलोवेरा जेल धुवून झाली आहे. आता ही परातमध्ये मम्मी सगळं ॲलोवेरा जेल धुवून राहिली. काटे ना
असं साईडचं काढून घ्यायचं आपल्याला, मधून त्याला असं थोडंसं.
आणि मग अशी चक्की लावून द्यायची आणि त्याच्यामध्ये मेथी टाकून द्यायची.
केशवचं पण पाडून गेलं आता कसं बनवायचं आहे ना केशव.
एकदम सिम्पल आहे, फक्त ॲलोवेरा जेलची कमी ओके.
याच्यामध्ये आता मेथी दाणे भरून द्यायचे आपल्याला. आधी सगळं कापून घेऊ आपण. हे परातीत मावले पाहिजे ना, म्हणून त्याचे दोन दोन तुकडे करून घेते.
मोठे भेटले आपल्याला तिथून. आपण इकडून घेत होतो ना ते आता छोटे निघाले, हे मोठे.
हे मोठे मस्त. जाऊ दे, ते पण ना मध्ये मध्ये पण येत होतं ते ॲलोवेराचं खूप असं.
हां, खूप सारे येत होते आपल्याकडे. तीन झाडं लावले का दोन आहे?
दोन आहेत ना
दोन आहे का? मला वाटलं तीन.
ते पण आता एक दाखवून देऊ आपण सगळ्यांना. हां, आणि
चल मी दाखवून येऊ.
मग बाकीचे सगळे करून घेऊ. हां, हे बघ आता इकडून मी सगळे काटे काढून घेतले आणि लगेच त्याला मध्ये चीर पाडून घ्यायची आपल्याला असं.
हां, अशी चीर पाडायची आणि याच्यामध्ये मेथी डायरेक्ट स्टोअर करून घ्यायची.
हां, मध्ये स्टोअर करून घ्यायची. हे पहा.
सगळ्या ठिकाणी फुल स्पेस पाहिजे आपल्याला, फक्त थोडे स्पेस गॅप राहायला पाहिजे, मग ते अशी बनणार नाही ना.
तेच ना मग.
आणि मम्मा मग याच्यानंतर काय करायला लागतं? याच्यानंतर काय करायला लागतं?
याच्यानंतर हे असं जास्त आता असं ठेवून द्यावं लागेल इथं साईडला. आता याच पद्धतीने आपण हे सगळ्या यांच्यामध्ये दाणे भरून घेऊ. ठीक आहे, जाऊ दे मग आता सगळं झालं की दाखवू आपण.
मम्मीचं सगळं काम होऊन गेलेलं आहे. इकडं पाहू शकता तुम्ही.
तर आता तुम्ही बघताय की सगळे जी कोरफड आपण तोडून आणली ना, तर त्याच्यामध्ये मस्त मेथी दाणे भरून दिले आणि पहा एवढी एवढी कोरफड आहे सगळी. आणि याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ.
इतकं मोठं झाकण आहे पण का उभं ताट ताट ठेवून राहिली.
आणि आता याला उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळपर्यंत याला थोडेसे कोंब येतील ना, मोड येतील, तर त्यावेळेला आपण त्याला पुढची प्रोसेस करायची आहे. ठीक आहे.
हॅलो.
तर आता जी प्रोसेस आहे आपली अर्धी ती झालेली आहे तेल बनवण्याची. आणि आता आपण पहा तुम्हाला कृष्णाला दाखवते, तिच्याशी भेट करून देते. तिला थोडं बरं वाटतंय आता, म्हणजे ती खूप स्ट्रॉंग गर्ल आहे तशी, है ना कृष्णा? थांब थांब कृष्णा, बरं वाटतंय ना आता? काल ताप येऊन गेला कृष्णाला, आज पण ताप आहे तिला थोडासा, पण ती स्ट्रॉंग गर्ल आहे ना.
हो.
चला बाय
बाय. आणि मी माझी ड्रॉइंग दाखवून देतो.
ठीक आहे, आण मग.
माझी ड्रॉइंग बघितली होती का?
हा इकडेच ठेवली होती ना कुठंतरी, हे बघ इथं खाली.
ही माझी पहिली ड्रॉइंग आहे. त्याच्यानंतर हे डॉगी इजिप्तची ड्रॉइंग आहे.
<laughs> बरं, खरंच छान काढतो बेटा तू ड्रॉइंग केशव.
आणि ही Thank you. हा कुत्रा आहे.
आणि त्याला आहे ना तुमच्यासोबत शेअर करायला फार जास्त आनंद मिळतो आणखीन. तर त्याचं चालतं, मम्मी माझी ड्रॉइंग सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखव, है ना केशव?
हा कुत्रा, हा कुत्रा आहे
हा तुझ्या फ्रेंडने बनवला होता ना?
हा रोनक दादा. त्याची कान डोळे व्यवस्थित दिसणार नाही कारण की ते डार्क आहे.
छान आहे रे. हो ही पण छान आहे, दाखव पुढची.
हे पेज फाटून गेलेलं आहे. ही निंजाची आहे.
बरं.
ही मला चांगली जमली नाही पण.
छान आहे बेटा, मस्त प्रयत्न केलाय तू, अजून पुढे छान छान काढशील.
अजून अजून नाही, अजून होत्या मागे काढलेल्या आहे.
बस एवढ्याच होत्या का?
हे पाही.
हो रे, भारी.
आणि आता ही जी आहे ना, ही महादेवांची आहे. हे महादेव आहे.
महादेवाची आहे?
कैलाश पर्वत आहे.
कोणता कैलाश पर्वत आहे?
ते जिथं महादेव राहते ना ते.
हा कैलाश पर्वत आहे का? आणि हे महादेव आहेत का मग?
नाही, हा महादेव आहे.
हां,
हा पुरा कैलाश पर्वत आहे.
आणि हा त्रिशूल आहे का मग?
हा त्रिशूल आहे.
भारी रे.
आणि आपली देवांची ड्रॉइंग आहे. इकडे देव बसलेले, हे पण देवच आहे आरती. हे गोवर्धन पर्वत आहे.
गोवर्धन पर्वत आहे का?
आणि हे देवांचे पप्पा आहे. ज्या ते जात होते ना त्या हे कोणते साप होते, बलराम होते ना ते, हा कालिया नाग होते. आणि ते देवांचे वाहन होते हे.
छान आहे.
बस इतक्याच होत्या.
बरं चला मग आता बाय कर सगळ्यांना.
बाय. आणि एक ड्रॉइंग राहून गेली मग
आताच दाखवून देतो का सगळ्या मग?
आता
आणि आता नेक्स्ट टाइम ह्या नाही दाखवायच्या, पुन्हा दुसऱ्या जर केल्या ना ते दाखवायच्या सगळ्यांना.
हो.
आता ह्या दाखवल्या गेल्या ना एकदा.
छान आहे. आता कलरवाल्या करशील छान, शेडिंगवाल्या.
हे पहा. हो. नाही, शेडिंगची बुक आहे फक्त माझी स्पेशल शेडिंग बुक आहे.
अच्छा चल आता मला दीदी सोबत बसायचंय ना मग.
आणि हे पहा, हे जी ड्रॉइंग केली आहे ना मी, हे महादेवांची आणि श्रीकृष्णांची, हे जेल पेनने केले.
जेल पेन केलाय का? बरं. तर आता तुम्ही बघितल्याच आहेत केशवच्या ड्रॉइंग. तुला ना बेटा कमेंट आली होती एका आंटींची, शीतल आंटी तुझी ड्रॉइंग मस्त आहे वगैरे असं म्हणून, त्यांना thank you म्हणून दे ना.
Thank you.
<laughs> आणि आजची पण ड्रॉइंग बघून सगळेजण सांगतील कशी झाली ते, ठीक आहे? लाईक करतील तुझ्या ड्रॉइंगला. ओके.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉन मध्ये क्लिक करून द्या.
<laughs> जे मी सांगत नाही ना ते तुम्हाला केशव सांगतोय. सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक करत नाही, व्ह्यूज खूप असतात आपल्या व्हिडिओंना आणि लाईक खूप कमी असतात, तर लाईक करून देत जा आणि आपला व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत जातो, तर प्लीज लाईक करत जा व्हिडिओंना आणि कमेंट सुद्धा करत जा. तुमच्या छान छान कमेंट आलेल्या आहेत कालच्या व्हिडिओला पण. आणि तुम्ही म्हणताय ताई साडी छान दिसते आहे, तू पण छान दिसते, तर thank you so much. <laughs> Sari खरंच छान आहे ती साडी, मला पण फार आवडते. आणि ते ब्लाऊजमुळे साडीचं लुक आलेलं आहे. ते आपण जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतलं ना एखाद्या साडीवर तर ती साडी जास्त उठून दिसते.
अम्मा, तू ते बोलून टाक.
हं
ती विचारत होते की कोणतं शॅम्पू आहे, तर मी आता सांगून राहिलो पिलिग्रीम.
बरं, तर माझ्या आधी केशवच सांगून राहिला. एका ताईंनी विचारलेलं होतं, त्यांची कमेंट होती की डॅन्ड्रफ झालेला आहे केसांमध्ये, त्याच्यासाठी कुठला शॅम्पू वापरायचा. आधी मी घरगुती उपाय सांगेल त्या ताईंना. आता जे मी तेल बनवते ते तेल पण खूप फायद्याचं आहे. आठवड्यातून तुम्ही दोनदा लावा आणि दोनदा हेअर वॉश करायचे. तेल केसांवरती म्हणजे डोक्यावरती 2 दिवस राहिलं पाहिजे कमीत कमी. आणि दुसरी गोष्ट, नुसतं आपलं ॲलोवेरा असतं ना, ते ॲलोवेरा पण तुम्ही असं कट करून त्याचा वाला जो रस असतो ना तो पण पूर्ण केसांना लावून अर्ध्या तासानंतर धुवून टाका, त्याच्याने पण फरक पडतो. आणि तिसरी गोष्ट, जर तुम्हाला शॅम्पूच हवा असेल तर 2 शॅम्पू आहेत. एक टी शॅम्पू अँटी डॅन्ड्रफ म्हणून आहे, तुम्हाला मेडिकलवर मिळून जाईल. आणि एक दुसरा शॅम्पू आहे, त्याचं नाव आहे पिलिग्रीम. तुम्हाला मी बाजूला जे पिक्चर आहे त्याचं चित्र जे आहे फोटो तो शेअर करून देईल, तिथे तुम्हाला तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि तसा शॅम्पू तुम्ही वापरू शकता. पिलिग्रीम आणि टी अँटी dandruff shampoo असे हे 2 शॅम्पू आहेत. आणि जर तुम्हाला ते दोघं नाही मिळाले तर आपला जो हेड अँड शोल्डर आहे ना तो पण खूप फायद्याचा आहे. माझ्या केसांमध्ये जेव्हा डॅन्ड्रफ झाले होते ना, 3-4 वर्षापूर्वी झालं होतं, तर तेव्हा मी हेड अँड शोल्डरच वापरला होता, त्याच्याने मला फरक पडून गेला होता. तर असे हे शॅम्पू आहेत. आणि इकडे पा केशव काय काय करतोय. <laughs> तर चला आता
तुम्हाला जर एक्सपेन्सिव्ह पाहिजे असेल तर आदिवासी घ्या म्हणा.
<laughs> नाही ग बाई, आदिवासी कुठं ओरिजिनल कुठं भेटतंय ते.
भेटतंय गं.
एक फोन नंबर आहे.
तर आता मुलांसाठी आता सध्या 5 वाजले ना संध्याकाळचे, तर त्यांच्यासाठी प्यायला दूध वगैरे काहीतरी बनवते आणि थोडंसं किचनचं काम राहिलेलं आहे तर ते पण करून घेते. तर चला मग व्हिडिओ पाहत राहा.